Congratulations! You have completed fifty-four subscribers. Like, share,
दोस्तांनो नमस्कार.
subscribe.
सादर करीत आहे मराठी कविता जगणं सुंदर आहे. ह्या कवितेचे कवी आहेत मंगेश पाडगावकर. चला तर मग ऐकूयात जगणं सुंदर आहे. जगणं सुंदर आहे. माझ्या प्रेमा जगणं सुंदर आहे, डोळे भरून बघणं सुंदर आहे. तुझी हाक तळ्यावरून येते, तुझी हाक तळ्यावरून येते, वाऱ्याच्या मळ्यावरून येते, थरारून ऐकणं सुंदर आहे. माझ्या प्रेमा जगणं सुंदर आहे. मातीच्या ओल्या ओल्या वासात, वाऱ्याच्या खोल खोल श्वासात, मातीच्या ओल्या ओल्या वासात, वाऱ्याच्या खोल खोल श्वासात, झाडांचं भिजणं सुंदर आहे. माझ्या प्रेमा जगणं सुंदर आहे. फुलांचे वास विरून जातात, फुलांचे वास विरून जातात, दिलेले श्वास सरून जातात, असण्या इतकंच नसणं सुंदर आहे. माझ्या प्रेमा जगणं सुंदर आहे. माझ्या प्रेमा जगणं सुंदर आहे, डोळे भरून बघणं सुंदर आहे.